बोईसरच्या गणेश नगर परिसरात असलेल्या चतुर्भुजनाथ ज्वेलर्स या सराफा दुकानावर आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा गोळीबार केला. या गोळीबारात सराफा दुकानदार सुदैवाने बचावला असून घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. दरोडा टाकण्याच्या इराद्याने आलेल्या चोरट्यांनी सराफा दुकानदाराच्या दिशेने पिस्तुलातून दोन गोळ्या झाडल्या. मात्र त्यांचा नेम चुकल्याने या हल्ल्यातून दुकानदार सुदैवाने बचावला. यानंतर घाबरलेल्या अज्ञात चोरट्यांनी पिस्तूल घटनास्थळी टाकून पळ काढला. गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी पिस्तूल ताब्यात घेत पसार झालेल्या चोरट्यांचा शोध सुरू केला. पालघर पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून फॉरेन्सिक पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी या घटनेची दखल घेऊन तातडीने तपास सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस अधीक्षक यतीश देशमुख म्हणाले की,
गणेश नगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज अकरा वाजून तीस मिनिटाच्या आसपास अ, दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन अ, ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अ, अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही चो म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा staff, D B team, L C B तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक अ, बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण अ, स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अ, पकडण्यात येईल.